नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे लॉ MSCET 2024साठी सामान्य ज्ञान या विषयातील आपण हा टॉपिक बघतोय. या टॉपिकमध्ये MCQ part 6 या टॉपिकमध्ये आपण बघणार आहे. तर बघा, त्याचबरोबर मॉक टेस्ट आपण प्रोव्हाइड करतोय विद्यार्थ्यांना. या मॉक टेस्ट 299 रुपयाचे आहेत, पण ते आपण विद्यार्थ्यांना 100 रुपयेमध्ये देतोय. यामध्ये एकूण 5 मॉक टेस्ट आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना या मॉक टेस्ट हवे आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा आणि मॉक टेस्ट मागवू शकता. ठीक आहे. तर बघा, यामधले MCQ part 6मधले आपण क्वेश्चन बघूया. उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? मुंबई येथे हे जे आकाशवाणी केंद्र आहे तर ते भूमिगत राहून उषा मेहता यांनी चालवले. त्यानंतर बघा, डॅश डॅश या दिवशी जागतिक दूध दिन साजरा केला जातो, 1 जूनला. ठीक आहे. त्यानंतर बघा, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे तर तो लिहिला. 4 वेदामध्ये सर्वात नवा वेद कोणता आहे? अथर्ववेद. सर्वात नवा वेद कोणता आहे? अथर्ववेद. दुसरी बौद्ध परिषद कोणत्या शहरामध्ये आयोजित केली होती? तर वैशाली हे जे शहर आहे तर या शहरामध्ये दुसरी बौद्ध परिषद आयोजित केली होती. तर एकूण 4 बौद्ध परिषदा झालेल्या, तर त्या अनुषंगानं कोणी त्या अरेंज केलेल्या, कोणत्या शहरामध्ये आयोजित केलेल्या आणि कोणत्या साली आयोजित केलेला या अनुषंगानं प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, सम्राट अशोकाने बांधलेल्या शिलालेखांचा शोध सर्वप्रथम कोणी लावला? जेम्स प्रिन्सेप यांनी हा जो शोध आहे तर तो लावलेला. त्यानंतर बघा, आफ्रिकी यात्रेकरू इब्न बतुता हा कोणाच्या कार्यकाळात आला होता? मोहम्मद बिन तुगलक. हा प्रश्न 3 इयरची जी लॉ CET झालेली आहे तर त्यांच्यासाठी आलेला. इब्न बतुता कोणाच्या कार्यकाळात आलेला? मोहम्मद बिन तुगलक. त्याचबरोबर फाहियान कधी आलेला, ह्यू एन स्थंग कधी आलेला हे विचारतात. तर ते परकीय यात्रेकरू कोणाच्या कार्यकाळात आलेले ते एकदा बघा. त्यानंतर बघा, डॅश डॅश हा भारतातील मुघल घराण्याचा संस्थापक होय. बाबर. बाबर हा मुघल घराण्याचा संस्थापक होय. त्या अगोदर दिल्ली सुलतानशाही होती. दिल्ली सुलतानशाहीतलं ते लोधी घराणं राज्य करत होतं. बाकीची जी घराणी होती दिल्ली सुलतानशाहीतील तर ती तुर्की होती. लोधी हे घराणं जे होतं हे अफगाणी होतं.
त्यानंतर बघा, महात्मा गांधी यांनी डॅश डॅश यांना भिल्लांचे धर्मगुरू म्हणून संबोधले होते. तर ठक्कर बाप्पा यांना भिल्लांचे धर्मगुरू म्हणून संबोधले होते. त्यानंतर बघा, अंधारी हे अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूरला आहे. अंधारी अभयारण्य चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. त्यानंतर बघा, चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश येथे कागद गिरण्या आहेत. बल्लारपूर येथे कागद गिरण्या आहेत. कोकणातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? उल्हास. कुठली नदी आहे? उल्हास. त्यानंतर बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती जिल्ह्यात आहे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण. बघा, थंड हवेचे ठिकाण आणि जिल्हा विचारला जाऊ शकतो. महाबळेश्वर कोणत्या जिल्ह्यात आहे किंवा बाकीचे जे काय आहेत कोकणातली, तर या अनुषंगानं विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर बघा, घाना पक्षी अभयारण्य कुठे आहे? राजस्थानमध्ये घाना पक्षी अभयारण्य. भाकरा धरणावर डॅश डॅश हा जलाशय उभारलेला आहे. गोविंद सागर हा जलाशय भाकरा धरणावर उभारलेला आहे. त्यानंतर बघा, जवाहर सागर हा जलाशय डॅश डॅश नदीवर उभारलेला आहे. चंबळ नदीवर उभारलेला आहे जवाहर सागर. त्यानंतर बघा, राष्ट्रीय प्रमाणवेळ व भारतीय प्रमाणवेळ यातला किती फरक आहे? तर 5.5 तास. सुवर्णक्रांती कोणत्या पिकांशी संबंधित आहे? फळांशी संबंधित आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. साखर उद्योग. त्यानंतर बघा, भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या क्रांतीमुळे अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्णता तसेच जादा उत्पादन झाले? हरित क्रांतीमुळं अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्णता आली तसेच जादा उत्पादन झाले. तत्वबोधिनी सभेची स्थापना डॅश डॅश यांनी केली होती. देवेंद्रनाथ टागोर यांनी तत्वबोधिनी सभेची स्थापना केली होती. पंजाब केसरी कोणाला म्हटले जाते? लाला लजपत राय यांना पंजाब केसरी म्हटले जाते. गायत्री मंत्र कोणत्या वेदातून घेतला आहे? ऋग्वेदातून गायत्री मंत्र हा घेतला आहे. खालीलपैकी कोणत्या शहरात बौद्ध परिषद आयोजित केली नव्हती? बघा, मगाशी मी काय म्हटलेलं, बौद्ध परिषदा कोणत्या शहरामध्ये झालेल्या?
किती साली झालेला, त्याचं साल इसवी सन किंवा इसवी सन पूर्व जे असेल ते, त्याचबरोबर ती कुणी भरवली या अनुषंगानं विचारतात. तर ते बघा. तर ह्यामध्ये तशाच अनुषंगानं प्रश्न विचारला आहे, कोणत्या शहरामध्ये बौद्ध परिषद आयोजित केली नव्हती? तर सारनाथला आयोजित केली नव्हती. ठीक आहे, सारनाथला गौतम बुद्धांनी उपदेश केलेला. त्यानंतर बघा, सम्राट अशोकाने बांधलेले शिलालेख कोणत्या लिपीमध्ये लिहिलेले आहेत? तर ते जे शिलालेख लिहिलेले आहेत ते ब्राह्मी लिपीत आहेत, खरोष्टी लिपीत आहेत, ग्रीक लिपीमध्ये आहेत, ह्या तिन्ही लिपीमध्ये आहेत. ठीक आहे. बाबर आणि मेवाडचा राजा राणा संग यांच्यामध्ये झालेले युद्ध डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. खानवा युद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. इंडियन इंडिपेंडन्स लीग या संस्थेची स्थापना कोणी केली? रास बिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीग या संस्थेची स्थापना केली. गेल्या शतकातील सर्वात दानशूर व्यक्ती डॅश डॅश हे ठरले आहेत. जमशेदजी टाटा. कोणते राज्य देशातील पहिले रेबीजमुक्त राज्य बनले आहे? गोवा हे देशातील पहिले रेबीजमुक्त राज्य बनले आहे. आंतरराष्ट्रीय युवा दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. 12 ऑगस्टला तो साजरा केला जातो. कोणत्या राज्य सरकारने खड्ड्यांची माहिती देण्यासाठी पॅच रिपोर्टिंग ॲप हे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? उत्तराखंड. भारताच्या नवीन संसद भवनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? नरेंद्र मोदींच्या हस्ते केलेलं आहे. कोणत्या राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली? महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केलेली आहे बघा. दी गोल्डन इयर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर the golden years या पुस्तकाचे लेखक रस्किन बॉन्ड हे आहेत. Basic plan on ocean policy launch करणारा देश कोणता? जपान. तरुण लेखकांना प्रोत्साहन देण्यासाठी नवी पहेल योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर नई पहेल योजना ही गोवा या सरकारने, गोवा या राज्याने सुरू केलेली आहे. गट्स अमाइडेस्ट ब्लडबोथचे लेखक कोण? अंशुमन गायकवाड.
आयफा 2023 पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला देण्यात आला? आयफा 2023 सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिमी या चित्रपटाला देण्यात आला. नवीन संसद भवनाचा आकार कसा आहे? तर तो त्रिकोणाकृती आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणून या क्वेश्चनची आपण प्रॅक्टिस घेतलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आपण अशा पद्धतीचे अजून पण काही क्वेश्चन बघणार आहे. ठीक आहे, बघा, लॉ प्रवेश परीक्षेसाठी महत्त्वाची अशी दोन पुस्तके, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन पुस्तकं आहेत. तर ही दोन्ही पुस्तकं आपण घरपोच डिस्काउंटमध्ये देतो आहे. ही पुस्तकं ज्या विद्यार्थ्यांना हवी आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खालील जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे किंवा हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर मागवू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर थोड्या वेळापूर्वी ज्या मॉक टेस्टबद्दल मी सांगितलं तर त्या मॉक टेस्ट जरी हव्या असतील तरी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार. तसेच आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you very much.